ठाणे रेल्वेस्थानकातील 2, 3 आणि 4 या फलाटांची लांबी वाढवण्याचं कार्य रेल्वे प्रशासनानं हाती घेतले. ठाणे रेल्वे स्थानकातून प्रवास करणाऱ्यांचं प्रमाण वाढत आहे. तसंच भविष्यात धीम्या मार्गिकेवर 15 डब्यांच्या रेल्वे गाड्या सुरू केल्यास त्याच्या नियोजनासाठी ही कामं सुरू असल्याची माहिती रेल्वे अधिकाऱ्यांनी दिली आहे. डिसेंबर किंवा जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात ही कामं पूर्ण होण्याची शक्यता आहे. ठाणे रेल्वे स्थानकातून दिवसाला 7 लाखाहून अधिक प्रवासी वाहतूक करतात. येथील फलाट क्रमांक 2 वरून कल्याण, कसारा, बदलापूर शहराच्या दिशेकडे तसंच 3 वरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, कर्जत, बदलापूर, आसनगावच्या दिशेनं आणि फलाट क्रमांक 4 वरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या दिशेकडील धीम्या रेल्वे गाड्यांची वाहतूक होते. त्यामुळे या तीनही फलाटांवर प्रवाशांची सकाळी आणि रात्रीच्या वेळेत मोठी गर्दी होते. फलाट क्रमांक 4 वर दिवसभर प्रवाशांचा भार असतो. पावसाळ्यात गर्दी नियंत्रणाबाहेर गेल्यास या फलाटांवर चेंगराचेंगरी सदृश्य परिस्थिती निर्माण होते. महिला तसंच वृद्धांना या प्रवासामध्ये सर्वाधिक हाल सहन करावे लागतात. रेल्वे गाड्यांमधील गर्दीच्या नियोजनासाठी मध्य रेल्वे प्रशासनाकडून 15 डब्यांच्या रेल्वे गाड्या चालवल्या जातात. एकूण फेऱ्यांपैकी केवळ 20 ते 22 फेऱ्या 15 डब्यांच्या आहेत. तसंच या गाड्या केवळ छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते कल्याण रेल्वे स्थानकापर्यंत धावतात. धीम्या मार्गिकेवर 15 डब्यांच्या रेल्वे गाड्या धावत नसल्या तरीही भविष्यात त्याचं नियोजन करणं आवश्यक आहे. ठाणे रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक 2, 3 आणि 4 हे 12 डब्यांच्या रेल्वे गाड्यांसाठी आहेत, तर 5 आणि 6 हे फलाट मोठे असून येथे जलद, उपनगरी आणि एक्सप्रेस रेल्वे गाड्या थांबतात. या फलाटांवर 15 डब्यांच्या रेल्वे गाड्या धावतात. त्यामुळे मागील काही दिवसांपासून फलाट क्रमांक 2, 3 आणि 4 या फलाटांची लांबी वाढवण्यास सुरुवात झाली आहे. येत्या डिसेंबर महिन्यात किंवा जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात हे काम पूर्ण होण्याची शक्यता आहे.